नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये वर्ष दोन वर्ष टिकणारे बटाट्याचे वेफर्स कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. आज आपण 5 किलो बटाट्याचे वेफर्स या ठिकाणी तयार करणार आहोत. हे वेफर्स पहा, तळल्यानंतर अजिबात कुठेही लालसर झालेले नाहीत किंवा सुकल्यानंतर सुद्धा पिवळे पडलेले नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण वेफर्स तळायला जातो ना तेव्हा ते लालसर रंगाचे होतात, झरका मारतात किंवा कधी कधी सुकल्यानंतर खूपच पिवळसर रंगाचे होतात. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारी टिप्स सांगितलेल्या आहेत. असे परफेक्ट वेफर्स तयार करण्यासाठी बटाटा कोणत्या क्वालिटीचा घ्यावा, बटाटा कसा निवडावा हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज आपण जरासुद्धा तुरटीचा वापर न करता एक खास साहित्य वापरून हे वेफर्स तयार केलेले आहेत, तरीसुद्धा खूपच मस्त असे दुधासारखे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याचे वेफर्स तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 5 किलो बटाटे घेतलेले आहेत. आता तयार होणारे वेफर्स आपण 1-2 वर्षासाठी बनवतो, त्यामुळे बटाटा घेताना नेहमी चांगल्या दर्जाचा बटाटा घ्यायचा आहे. चांगला कडक स्वरूपाचा मोठ्या मोठ्या आकाराचा बटाटा घेतला ना तर वेफर्स देखील मस्त असे मोठ्या मोठ्या स्वरूपाचे तयार होतात. आता आपण काय करणार आहोत, हे जे घेतलेले बटाटे आहेत ना त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालणार आहोत आणि जेवढं शक्य होईल ना तेवढं एक 4-5 मिनटं पाण्याने हे बटाटे चांगले धुवून घेणार आहोत आणि असेच पाण्यामध्ये साधारणतः अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, जी बटाट्यांना काही माती धूळ लागलेली असते ना ती व्यवस्थित निघून जाईल आणि छान असे बटाटे स्वच्छ होतील. हे पहा, अशा प्रकारे 4-5 मिनटं मी बटाटे चांगले धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास असेच पाण्यात ठेवलेले होते. आता यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. बटाटा पहा अगदी छान असा स्वच्छ झालेला आहे. असे बटाटे पाण्यात भिजत ठेवल्यामुळे काय होतं, बटाट्यावरची साल असते ना ती देखील नरम होते, त्यामुळे साल सोलायला देखील फटाफट जमतं, अजिबात जास्त टाईम लागत नाही आणि आपला वेळही वाया जात नाही. हे पहा, अगदी फटाफट ह्याचे साल निघत आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व बटाट्याचे सालं काढून घेणार आहोत. आता हा साल काढलेला जो बटाटा असतो ना तो असाच न ठेवता लगेचच स्वच्छ पाण्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, तो काळा पडत नाही आणि जे बटाट्याला जास्त प्रमाणात जे स्टार्च असतं ना, म्हणजे पांढरं पाणी असतं ना, ते सुद्धा निघून जातं. हे पहा, बटाटा किसल्यानंतर वरची सालं काढल्यानंतर अजिबात पिवळा नाही, मस्त असा पांढरा आहे. अगदी ह्या स्वरूपाचा बटाटा घ्यायचा आहे. जर सोलल्यानंतर तुमचा बटाटा पिवळा दिसत असेल ना तर तो बटाटा वेफर्स बनवण्यासाठी अजिबात योग्य नाही. अशा बटाट्याचे जर तुम्ही वेफर्स बनवले ना तर ते अजिबात चांगले होत नाही, वर्ष दोन वर्ष टिकत नाही.
हे पहा, अशा प्रकारे घेतलेले सर्व बटाटे मी सोलून घेतलेले आहेत आणि एका स्वच्छ पाण्यामध्ये लगेचच बटाटा सोलल्यानंतर घालून घेतलेला आहे, म्हणजे तो अजिबात काळा पडणार नाही. आता आपण लगेचच बटाट्याचे वेफर्स तयार करायला सुरुवात करणार आहोत. आता वेफर्स तयार करण्यासाठी मी एक मोठं या ठिकाणी टब घेतलेला आहे. टपामध्ये पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्येच हे बटाट्याचे वेफर्स मी तयार करणार आहेत. म्हणजे कसं हे वेफर्स आहेत ना ते अजिबात काळे पडणार नाही इतर बाकीचे वेफर्स तयार होईपर्यंत. आता वेफर्स तयार करताना नेहमी असा मोठा बटाटा घेतला ना तर तो आडवा पकडायचा आहे. आडवा बटाटा पकडला ना तर मस्त असे मोठ्या मोठ्या स्वरूपाचे लंबकुळत्या आकाराचे हे वेफर्स तयार होतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वेफर्स अगदी छान असे तयार झालेले आहेत. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, वेफर्स तयार करताना ना एकदम पातळ वेफर्स तयार करायचे नाही तर काय होतं, सुकल्यानंतर ते आणखी जास्त पातळ होतात आणि आपण जेव्हा तळायला जातो ना तर ते लवकर जळल्यासारखे होतात, व्यवस्थित तळले जात नाही. आणि तुम्ही एकदमच जर जाड बनवले ना तर व्यवस्थित ते सुकत नाही, पिवळे पडतात. त्याचसोबत तळल्यानंतर छान असे फुलत देखील नाहीत आणि खुसखुशीत तयार न होता कडक स्वरूपाचे बनतात. त्यामुळे नेहमी मध्यम आकाराचे आपल्याला म्हणजे मध्यम जाडीचे वेफर्स तयार करायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वेफर्स अगदी छान असे तयार होत आहे. मोठ्या मोठ्या स्वरूपाचे मी या ठिकाणी वेफर्स तयार करून घेत आहे. असे पाण्यामध्येच वेफर्स तयार केल्यामुळे काय होतं, आपले जे वेफर्स आहेत ना ते अजिबात काळे पडत नाहीत. त्यामुळे सुकल्यानंतर सुद्धा छान असे पांढरे शुभ्र तयार होतात. त्यासोबतच त्यामधलं जे काही स्टार्च म्हणजे पांढरं पाणी असतं ना ते सुद्धा निघायला मदत होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अशा प्रकारे 2-3 बटाटे जे आहेत ना ते किसून घेतलेले आहेत, त्याचे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. हे वेफर्स पहा किती मोठ्या मोठ्या स्वरूपाचे तयार झालेले आहेत. जास्त जाड बनवले नाही, जास्त पातळही बनवले नाही, अगदी मध्यम जाडीचे मी तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे कसं अगदी छान असे सुकल्यानंतर तयार होतील आणि छान असे पांढरे शुभ्र तयार होतील. चला, अशा प्रकारे मी सर्व 5 किलो बटाट्याचे वेफर्स तयार करून घेतले होते. थोडे थोडे वेफर्स तयार केलेत आणि लगेचच या मोठ्या टपामध्ये घालून घेतलेले आहेत. वेफर्स तयार करताना मात्र एक काळजी घेतली होती, पाण्यातच वेफर्स तयार केले म्हणजे वेफर्स अजिबात काळे पडले नाहीत माझे. त्यामुळे पहा अगदी छान असे तयार झालेले आहेत. अगदी भरपूर सारे या ठिकाणी माझे वेफर्स तयार झालेले आहे. एक मोठा टब घेतला होता, त्या टपातच सर्व वेफर्स तयार करून घालून घेतलेले आहेत. हे पहा अगदी छान असे तयार झालेले आहेत. आता मी काय करणार आहे, ह्या टपामध्ये ना भरपूर सारं पाणी घालणार आहेत. वेफर्स पाण्यामध्ये पूर्णपणे बुडतील इथपर्यंत. आणि हे जे वेफर्स आहेत ना ते 2-3 पाण्याने चांगले धुवून घेणार आहे. आपण जेवढे वेफर्स चांगले धुवून घेणार ना तेवढं त्यामधलं जे स्टार्च असतं, पांढरं पाणी असतं ना ते निघून जातं. आणि पाणी ते पांढरं निघून गेल्यामुळे काय होतं, वेफर्स जे आहेत ना ते अगदी मस्त दुधासारखे पांढरे शुभ्र तयार होतात. हेच एक मेन कारण आहे. बरेच लोक काय करतात, अजिबात वेफर्स चिप्स तयार केल्यानंतर धुवत नाहीत ना व्यवस्थित, ते पांढरं पाणी तसंच राहतं, त्यामुळे त्यांचे वेफर्स पिवळे होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, वेफर्स तयार केल्यानंतर चांगले असे 2-3 पाण्याने धुणं फार आवश्यक आहे, तेव्हाच तुमचे वेफर्स मस्त असे तयार होणार आहेत.
हे पहा, अशा प्रकारे मी 2-3 पाण्याने वेफर्स धुवून घेतलेले होते. आधीचं पाणी ओतून दिलं, पुन्हा स्वच्छ पाणी घेतलं, पुन्हा धुतले. असं केल्यामुळे अगदी छान असे पांढरे शुभ्र आपले वेफर्स तयार होणार आहेत. आता मी काय करणार आहे, 2-3 पाण्याने चांगले वेफर्स धुवून झाले ना की एका मोठ्या टपामध्येच हे वेफर्स घालून घेतलेले आहेत. आता 5 किलो बटाट्याचे वेफर्स भरपूर होतात, त्यामुळे मी काय केलं, अर्धे वेफर्स ह्या मोठ्या टपामध्ये घातले. आता पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये वेफर्स पूर्णपणे बुडून भरपूर वरती पाणी राहील ना इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे जे वेफर्स आहेत ना ते असेच आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. कमीत कमी 7 ते 8 तास आणि जास्तीत जास्त 10 ते 12 तास म्हणजे रात्रभर हे पाण्यामध्ये वेफर्स भिजणं आवश्यक आहे. तेव्हाच तुमचे वेफर्स जे आहेत ना ते मस्त असे तयार होणार आहेत. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अर्धे वेफर्स मी मोठ्या टपामध्ये काढून घेतले आणि अर्धे वेफर्स आहे ना एका मोठ्या स्टीलच्या टोपामध्ये काढून घेतलेले आहेत, कारण 5 किलो बटाट्याचे वेफर्स ना भरपूर तयार होतात. ते सुद्धा 2-3 पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये असेच भिजत ठेवलेले होते. हे पहा, अगदी छान असे भरपूर सारे आपले वेफर्स तयार झालेले आहेत. आता ह्यावरती चांगलं झाकण ठेवायचं आहे आणि असेच हे रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता टपावरती घालण्यासाठी तेवढं माझ्याकडे झाकण नाही ना, त्यामुळे मी एका साडीने म्हणजे एका सुती कपड्याने हे चांगलं टप बांधून घेते आणि ह्या स्टीलच्या टोपावरती झाकण ठेवून देते आणि हे असंच रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवते. आज सकाळी 7 वाजताच मी वेफर्स तयार करायला सुरुवात केलेली आहे. हे वेफर्स जे आहे तयार केलेले ते असेच रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हे पहा, वेफर्स असे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे मस्त असा कडक स्वरूपाचे आपले हे चिप्स तयार झालेले आहेत आणि जे पाणी होतं ना पांढरं ते देखील बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधी किती स्वच्छ पाणी होतं, पण आता पहा पाणी पण थोडंसं पांढरं आहे. असे रात्रभर पाण्यामध्ये वेफर्स भिजत ठेवले ना तर अगदी छान तयार होतात. वेफर्स पहा मस्त असं कडक झालेला आहे. असा आपण वाकडा केला तरीसुद्धा तो तुटत नाही, याचा अर्थ मस्त असा पाण्यामध्ये भिजला गेला आहे. आता पुन्हा हे रात्रभर भिजवलेले वेफर्स 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि धुतलेले वेफर्स जे आहेत ना ते एका मोठ्या टपामध्ये घालते आणि लगेचच हे शिजवायला घेते. आता वेफर्स शिजवण्यासाठी गॅसवरती एक मोठं मी पातेलं ठेवलेलं आहे. वेफर्स पाण्यामध्ये पूर्णपणे शिजवताना बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. साधारणतः या पातेल्यामध्ये 5-6 लिटर पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून पाणी गरम करून घेतलेलं आहे, पण पाण्याला उकळी काढलेली नाही. लक्षात ठेवा, वेफर्स वाफवताना पाण्याला जास्त खळखळून उकळी आलेली नसावी, नाहीतर काय होतं वेफर्सना जास्त गचका तयार होतो, ते खूपच जास्त शिजले जातात. या ठिकाणी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या गरम पाण्यामध्ये साधारणतः आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्यापेक्षा मोठा चमचा घरामध्ये असतो, त्या चमच्याने 3 चमचे खडा मीठ घालणार आहे. खडा मीठ घातलं ना तर वेफर्सला ते छान लागतं देखील. जर तुमच्याकडे खडा मीठ नसेल तर साधं मीठ तुम्ही 4-5 चमचे घालू शकता. मीठ हे अंदाजानुसार घालायचं आहे. आज मी हे वेफर्स तयार करताना ह्यामध्ये तुरटीचा जरासुद्धा वापर करणार नाही. या ठिकाणी मी अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहे. पण लिंबाचा रस घालायची जी क्लिप आहे ना ती माझ्याकडून चुकून डिलीट झालेली आहे किंवा ती शूटच झाली नाही, काहीतरी दोघांपैकी एक झालं नाही, मलाही स्वतःला सुद्धा कळालं नाही. पण मी यामध्ये थोडासा म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस घातला होता. पाण्यामध्येच घालायचा आहे. तुरटी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस घालू शकता. जर तुरटी असेल ना तर अगदी थोडीशी तुरटी ह्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये घाला. आता या ठिकाणी पाणी हलकंसं गरम झालं की थोडे थोडे वेफर्स या पाण्यामध्ये घालायचे आहेत. पाण्यामध्ये पूर्णपणे हे वेफर्स बुडतील ना इतपत हे वेफर्स तुम्ही एकाच वेळी वाफवून घेऊ शकता, शिजवून घेऊ शकता. हे पहा, यापैकी मी जे 5 किलो वेफर्स तयार केले होते ना त्यापैकी मी साधारणतः थोडे वेफर्स या पाण्यामध्ये घातलेले आहेत. मला 3 किंवा 4 बॅचमध्ये तरी हे वेफर्स शिजवून घ्यावे लागणार आहे, कारण माझं पातेलं थोडंसं छोटंच आहे. आता हे वेफर जे आहे ना ते चांगले असे झाऱ्याच्या मदतीने मी दाबून घेते, म्हणजे ते पाण्यामध्ये ना पूर्णपणे बुडतील आणि छान असे शिजतील देखील. आता ह्यावरती ना झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे वेफर शिजवायला लागणार आहे. या ठिकाणी साधारणतः एक 8 ते 9 मिनिटं झालेली आहे. झाकण ठेवून मी वेफर छान असे शिजवून घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्याच्या वरती थोडासा फेस आलेला आहे, पण पाण्याला उकळी आलेली नाही, तरीसुद्धा खूप छान असे वेफर्स आपले या ठिकाणी वाफवून तयार झालेले आहेत. आपल्याला या ठिकाणी 70 ते 80% वेफर शिजवून घ्यायचे आहे, 100% अजिबात शिजवायचे नाही, लक्षात ठेवा. वेफर्सचा पहा मस्त असं तुकडा होत आहे, जास्त देखील शिजलेले नाही, अगदी परफेक्ट असे शिजवून तयार झालेले आहेत. आता हे वेफर जे आहे ना ते एका झाऱ्याच्या मदतीने एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि त्यामधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निथळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिजवलेले वेफर्स एका चाळणीमध्ये मी काढून घेते आणि लगेचच हे ना उन्हामध्ये एका साडीवरती किंवा कॉटनच्या कपड्यावरती सुकवायला ठेवायचे आहेत. पण माझे वेफर्स या ठिकाणी जास्त आहेत ना, त्यामुळे मी थोड्या थोड्या बॅचमध्ये हे वेफर्स तयार करणार आहे, व्यवस्थित निथळून घेणार आहेत आणि लगेचच गच्चीवरती जाऊन हे वेफर्स घालून घेणार आहे. आता पुन्हा दुसरी बॅच मी या ठिकाणी वाफवून घेणार आहे. त्यासाठी पुन्हा त्याच पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लगेचच उरलेले वेफर्स घालायचे आहेत आणि 7 ते 8 मिनिटं चांगले असे वाफवून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी ज्याप्रमाणे सांगितलं ना अगदी त्याच पद्धतीने प्रोसेस फॉलो करा. 7 ते 8 मिनिटं वाफवून घ्या. 100% न शिजवता 70 ते 80% वेफर शिजवून घ्या. चला तर अशा प्रकारे मी सर्व वेफर शिजवून घेते आणि लगेचच गच्चीवरती जाऊन वाळत घालून घेते. अशा प्रकारे मी अर्धे वेफर्स तयार केले आणि शिजवलेले वेफर्स एका मोठ्या टपातच घातले आणि आता हा टपच मी गच्चीवरती जाऊन नेणार आहे आणि लगेचच एका साडीवरती हे वेफर्स घालून घेणार आहे. वेफर्स घालताना ना एकावर एक अजिबात घालायचे नाही. प्रत्येक चिप्स जो आहे ना तो सुट्टा करायचा आहे, मोकळा करायचा आहे आणि असे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक एक वेफर साडीवरती चांगले असे घालायचे आहेत, अजिबात एकावर एक घालायचे नाही. जर तुम्ही एकावर एक हे वेफर्स घातले ना तर तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून सुद्धा तुमचे वेफर्स पिवळे पडणार आहे. प्रत्येक वेफर्सला चांगलं ऊन लागणं ना फार गरजेचं आहे, कारण जर एकावर एक घातले ना तर ते असेच गरम राहतात, थोडेसे त्यांना हवा लागत नाही ना, त्यामुळे ते लगेच पिवळे होतात. हे पहा, अशा प्रकारे प्रत्येक वेफर्स मोकळा करून वेगवेगळा घालून घ्यायचा आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व 5 किलो वेफर्स मी साडीवरती घालून घेते. हे अशा प्रकारे मी सर्व वेफर्स घालून घेतलेले आहेत. आता हे वेफर्स आहेत ना ते कडकडीत उन्हामध्ये आपण 2-3 दिवस चांगले सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं वर्ष 2 वर्ष छान असे हवाबंद डब्यामध्ये टिकतील. 2 ते 3 दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये मी सर्व वेफर्स मस्त असे सुकवून घेतलेले आहेत. अगदी सुकल्यानंतर पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, कुठेही पिवळे पडलेले नाहीत. एका साईडला तेल देखील गरम करायला ठेवलेलं होतं. वेफर्स पहा अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत आणि मस्त असे दुधासारखे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तळल्यानंतर कुठेही लाल किंवा पिवळे पडलेले नाही, अगदी छान असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही माझ्या पद्धतीने वेफर्स तयार केले तर खूप छान तयार होतील, अजिबात पिवळे पडणार नाही, मस्त असे पांढरे शुभ्रच तयार होतील. अशा प्रकारे मी काही वेफर्स तळून घेतलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.